एज्युकेशन सोसायटी असं नाव दिलंय, ह्याच्यातच सगळं येतं की ही तालुक्याची संस्था म्हणून, शिखर संस्था म्हणून तिने काम करावं. आणि निश्चित जे योगदान ह्या संस्थेने गेल्या 70 वर्षामध्ये दिलं आहे, महाराष्ट्रातल्या, उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या विभागांमध्ये ग्रामीण भागात काम करणारी उत्तम संस्था म्हणून या संस्थेचं नावलौकिक आहे, ते नावलौकिक जपावं आणि संस्था अजून कशी चांगल्या रीतीने पुढे जाईल ह्यासाठी प्रयत्न करावे हे निश्चित आहे. दादासाहेब रुपवतेंचं जे योगदान ह्या संस्थेसाठी राहिलं ते मी वेगळ्याने सांगण्याची गरज नाही. त्यामुळे एक भावनिक मुद्दा आमच्या कुटुंबासाठी पण आहे की संस्था नीट चालावी आणि त्याच्यासाठी आम्ही सातत्याने सहकार्य करत आहोत. प्रेमानंदजी तिथे, बाबूजी तिथे ट्रस्टी म्हणूनही होते आणि त्यांनी खूप मदत संस्थेला केली आहे. पण गेल्या 2-3 वर्षामध्ये कुठेतरी सुसंवाद होत नाहीये आणि वारंवार सगळी मंडळी तेच म्हणत आहे. माझी ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्ताने पुन्हा एकदा संस्था चालकांना हीच विनंती राहणार आहे, कारण आजचा हा जो प्रेस कॉन्फरन्स आहे ही संवादाच्या मार्गाने पुढे कसं जायचं याच्यावरच भर राहिलेला आहे. त्यामुळे निश्चित त्या बाजूची पण लोक ह्याच्यावर सकारात्मक विचार करतील आणि संवादासाठी पुढे येतील अशी एक भावना ह्या निमित्ताने व्यक्त करते. आणि तालुक्याची शिक्षण संस्था म्हणून ही संस्था आपण कशी पुढे नेऊ शकू हा प्रयत्न करतील. एकच मुद्दा जो प्रामुख्याने मांडायचा आहे तो म्हणजे याच्यातली कुठलीच मंडळी संस्थेचं नुकसान व्हावं, विद्यार्थ्यांच्या किंवा पालकांच्या मनामध्ये कुठेतरी साशंकता यावी ह्या हेतूनी काहीच करत नाहीयेत. ही संस्था कशी चांगली चालली पाहिजे एवढ्याच हेतूनी हे आपण करत आहोत आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं हे अपील मी माझ्या वतीने करत आहे. धन्यवाद.